ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरढोण येथे भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं मेळावा व कार्यकारिणी निवडपत्र वाटप कार्यक्रम. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कोल्हापूर जिल्हा व शिरोळ तालुक्याच्या वतीनं शक्तिवंदना कार्यक्रमाच्या निमित्ताने तालुक्यातील CRP महिला बचत गट अध्यक्ष सचिव यांचा मेळावा व भाजपा शिरोळ तालुका महिला मोर्चा कार्यकारिणी निवड पत्र वाटप कार्यक्रम श्रीकृष्ण मंदिर शिरढोण येथील सांस्कृतिक सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
स्वागत शिरढोण ग्रामपंचायत सदस्य व भाजपा महिला मोर्चा कोल्हापूर जिल्हा पूर्व सरचिटणीस तेजस्विनी पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक भाजपा महिला मोर्चा शिरोळ तालुका अध्यक्ष शारदा कोरे यांनी केलं. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष वर्षा पाटील यांनी नरेंद्र मोदीजी सरकारच्या महिलांच्यासाठीच्या योजनेची सविस्तर माहिती सांगून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी बचत गटाच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या महिलांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. भाजपा कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस अश्विनी कुबडगे यांनीही महिलांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष पोपट पुजारी यांनी महिला मोर्चाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून भविष्यात भाजपच्या माध्यमातून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करणार असल्याचे अभिवचन दिले. कार्यक्रमाचे नियोजन तेजस्विनी पाटील व शारदा कोरे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आले होते. यावेळी भाजपा महिला मोर्चा शिरोळ तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये रुपाली देवताळे गणेशवाडी व दीपाली तिवडे उमळवाड यांची शिरोळ तालुका सरचिटणीसपदी तर रोहिणी जाधव शिरढोण यांची तालुका सचिवपदी निवड करण्यात आली. याच कार्यक्रमात शिरढोण माळ भागातील महिलांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यशैलीवर व नरेंद्र मोदी सरकारवर विश्वास ठेवून जाहीर प्रवेश केला. त्यामध्ये स्मिता कुळी, जयश्री शिरोटे, संगीता घोरपडे, बेबी शिरोटे, सुरेखा शिरोटे, शहाजान नदाफ, उषा कावडे यांच्यासह अनेक महिलांनी जाहीर प्रवेश केला. त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये निवडपत्र देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्हा पूर्वच्या सरचिटणीस रमा फाटक, रागिनी शर्मा, भाजप नेत्या आयेशा गवंडी, जिल्हा कार्यकारी सदस्या सौ मुंडे, जिल्हा उपाध्यक्षा वर्षा पाटील, भाजप नेते शंकर बिराजदार, बिरदेव यंगारे, जयपाल मानगावे, विजय सूर्यवंशी, श्रीकृष्ण भक्त मंडळ अध्यक्ष अविनाश पाटील, श्रीकांत कोरे, विलास जाधव, संतोष सैसाले, चंद्रकांत कोळी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन व संयोजन डॉक्टर कुमार पाटील यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी बिरू व्हसपटे, शिरढोण.